नमस्कार मंडळी आज मी बनवणार आहेत गुळाच्या पुऱ्या त्यासाठी मी इथे एक ग्लास पाणी घेतलं आहे त्यामध्ये टाकलं आहे एक वाटी गूळ आणि पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये इथे आपण गरजेनुसार गव्हाचे पीठ टाकून आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे मिक्स झाल्यानंतर आता आपण ते पीठ मळून घ्यायचं आहे गरम असतानाच पीठ खूप सैल नाही ठेवायचं आहे नाहीतर पुऱ्या तळताना त्यामध्ये तेल जास्त खेचलं जातं आषाढ महिनं चालू झाला आहे आषाढ महिन्यामध्ये स्पेशल असे पदार्थ बनवले जातात पीठ मळून झाल्यानंतर त्याचा गोळा तोडून पोळीच्या आकाराचं लाटून घ्यायचं आहे पोळीपेक्षा थोडंसं जास्त जाड ठेवायचं आहे पोळी लाटून झाल्यानंतर ग्लासच्या साह्याने किंवा वाटीच्या साह्याने आपण ते पुऱ्या कट करून घ्यायचे आहे पुऱ्या कट करून झाल्यानंतर गरम केलेल्या तेलामध्ये पुऱ्या तळून घ्यायच्या आणि मस्त अशा आपल्या गुळाच्या पुऱ्यात तयार झालेल्या आहेत टू लाईक शेअर अँड सबस्क्राईब थँक यू